Maai kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाची पिठाची राबडी बनवून दाखवणार आहे. हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कमीच घ्यायचं, याच्यापेक्षा बी मी टाकणार तेव्हा तुम्हाला सांगणार. आणि गूळ घेतलेला आहे, ड्रायफ्रूट बारीक कुटून घेतलेले, खसखस घेतलेले. थंडीच्या दिवसात ही राबडी छान असते, मस्त असते, पौष्टिक असते आणि तुम्ही अशी करून बघायची. आता मी कढई तापायला ठेवलेली, त्याच्यात मी 2 चमचे असं तूप टाकते. आणि हे पीठ मी खरपूस रंगावर भाजून घेणार आहे. थोडंसं टाकायचं आहे कारण आपल्याला ते पाण्यासारखं करायचं आहे पिण्यासाठी. आता मी हे सगळं खरपूस रंगावरती भाजून घेणार आहे मस्त. असं मंद आचेवरतीच भाजायचे, गॅस बारीक करूनच याला भाजायचं आहे. पूर्ण लाल रंगाचं मस्त होऊ द्यायचं. आता मी ड्रायफ्रूट बी त्याच्यातच भाजून जाणार, म्हणजे असं भाजून होणार त्याच्यात. गूळ पावडर घेतलेला आहे, आता मी गूळ पावडर टाकते. आपल्याला जेवढं गोड लागणार तेवढंच घ्यायचं. आता मी हे दूध गरम करून ठेवलेलं होतं, आता मी याच्यात दूध टाकत आहे. दूध किंवा पाणी दोघं टाकू शकता. आणि हळूहळू टाकायचं, दोन वेळेस टाकायचं. कारण गिठोळ्या नाही पडू द्यायच्या, पूर्ण असं प्लेन करायचं त्याला. मी गॅस बंद करून दिलेला आहे. आता हे पूर्ण गिठोळ्या नाही पडू द्यायच्या, पूर्ण असं प्लेन करायचं त्याला. आपले हे आता मी गॅस चालू करणार, थोडं उकळ काढून घेणार. चला आता आपली आपली राबडी तयार झालेली आहे. आता आपली राबडी तयार झालेली आहे. असं तुम्ही लहान मुलांना, मोठ्या माणसांना, म्हाताऱ्या माणसांना थंडीच्या दिवसात गरमागरम असं चमच्याने प्यायला द्यायची. त्याच्यात मी तूप टाकते. आपली राबडी तयार झालेली आहे. याला राब किंवा राबडी असे म्हणतात. अशा प्रकारे तुम्ही बी करून बघायचं, लहान मुलांसाठी, मोठ्या माणसांसाठी. थंडीच्या दिवसात असंच खाऊ घालायचं आणि म्हणजे प्रोटीन असतं हे. तुम्ही बी करून बघायचं. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.